माझं नाव निलेश. मी एक ट्रॅक्टर ड्रायव्हर होतो. थंडी चालू झाली की माझं काम मात्र सुरू होत असायचं. माझ्याजवळ बायको नव्हती, त्यामुळे मी खूपच टेन्शनमध्ये असायचो. बायको नांदत नव्हती. मी एकटाच होतो. माझं स्वतःचं असं काही नव्हतं, पण मालकाच्या ट्रॅक्टरवर मी ऊस तोडणीसाठी जायचो. एकदा असंच परगावी गेलो होतो आणि तो ऊसतोडी सीझन होता. त्यावेळेस मी रोज ऊसतोडीतली टोळी घेऊन कामावर फडामध्ये जात असताना बिचारी एका बाईशी माझी ओळख झाली. तिचं नाव वर्षा होतं. दिसायला अगदी सावळी जरी असली तरी खूपच सुंदर होती. अगदी पाहून मी तिच्या प्रेमातच पडलो. मला ती खूपच आवडू लागली. तिला पण नंतर मी आवडू लागलो. पण एक दिवशी घरी कोणी नसताना तिने मला तिच्या घरी बोलवलं आणि मग आमच्यामध्ये काय घडत गेलं, रोज रोज मी जाऊ लागलो. जिथे भेटेल तिथे आमच्यामध्ये कसा सुंदर क्षणाचा आनंद मिळू लागला दोघांना. तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव निलेश आहे. मी 35मधला अगदी तरुण. माझं लग्न झालेले बरेच वर्ष झाले. मला एक मुलगा आणि एक मुलगी पण आहे. मात्र माझ्या बायकोचं आणि माझं आधीसारखं काहीच पटत नव्हतं. मी ड्रायव्हर असल्यामुळे सतत मी बाहेर असायचो आणि बाहेर असल्यामुळे घरात जास्त मी वेळ देऊ शकत नव्हतो. कधीतरी मी घरी आल्यामुळे बायकोचं आणि माझ्यामध्ये सारखी भांडण होती. त्याच्यातच बायकोचा आता माझ्यावर विश्वास नव्हता राहिला, असंच ती मला नेहमी म्हणत होती. शेवटी माझी बायको मला ठेवून निघून गेली तिच्या माहेरी. तिचे भाऊ वगैरे मला घरी येऊन देत नसायचे. तिची आई, तिला पण मी नको होतो. माझ्या सासूबाई त्या नेहमीच मला म्हणायच्या, तुम्ही पिता आणि माझ्या मुलीला खूपच जाच करता, तिला व्यवस्थित सांभाळत पण नाही. तसे माझे सासू सासरे चांगलेच माझ्या बायकोचे कान फुगवायचे आणि चांगलेच कान भरत असायचे. त्यामुळे माझ्या बायकोला नांदायला नको वाटायचं. माझ्या घरी माझे आई वडील होते आणि त्यांचं पण मलाच पाहावं लागणार होतं. माझे मेहुणे म्हणजे माझ्या बायकोचा भाऊ म्हणायचा की तुम्ही येऊन इथेच राहावा, माझ्या बहिणीला तिकडे खूप त्रास होतो. पण मला सासरवाडीत राहायचं नव्हतं. माझी एक दिवशी खूपच अशी भांडण झाली आणि तेव्हा माझं मी बायकोला कायमचाच सासरी ठेवून इकडे निघून आलो. आता तिच्यासोबत काही संबंध ठेवायचा नाही असं मी तर मनापासून ठरवलं होतं. पण काही गोष्टी बोलण्या एवढ्या सोप्या नसतात. मी जिथे राहत होतो हळूहळू मी खूपच व्यसनाधीन होत गेलो आणि मला बायकोचा एकांत अजिबात सहन होत नव्हता. बायकोचा विरह मला मात्र शांत राहून देत नव्हता. मला पण वाटायचं तिच्या जवळ जावं. मी तरुण असल्यामुळे माझी मनाची अवस्था कोणालाच माहिती नव्हती. ते असेच दिवस काही निघून गेले. एक दिवशी माझ्या मालकाचा संध्याकाळी फोन आला आणि काय करतोय म्हणाले. मी म्हटलं की काही नाही आहे घरी. त्यावेळेस ते म्हटले की अरे आता सीझन चालू होईल ऊसतोडीचा आणि आपल्याला कामाला जायला लागतंय. तो आहे ना ह्या वर्षी, कारण की गेल्या 1-2 वर्षात तू काही आला नाही. मी म्हटलं हो, ह्या वर्षी मी नक्की येणार आहे. मालकाच्या ट्रॅक्टरवर मी ड्रायव्हर होतो. मालक तसे श्रीमंत होते, पण दरवर्षी आम्ही परगावी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ऊसतोडीसाठी जायचो. मालक टोळी होती आणि टोळीमध्ये गेलो की 6 महिने काही घरी येणं होत नसायचं. असंही मला घरी कशातच मन लागत नव्हतं. मी ऊसतोडीला जायला निघालो. तोडीमध्ये खूपच वेगळ्या गावची अनोळखी व्यक्ती येतात. अशातच मी ती ऊसतोडीची टोळी आणण्यासाठी एका खेडेगावात गेलो होतो. तिथे सगळे लागणारे वस्तू वगैरे गाडीच्या ट्रॉलीमध्ये भरल्या आणि यायला लागलो. फडामध्ये यायला अजून 1-2 दिवस होते. एका ठिकाणी पाल ठोकले होते. संध्याकाळचीच वेळ होती. मी, मालक आणि मुकदम सगळे बसलो असताना एका झोपडीतून एक बाई आली. चांगली दिसायला देखणी होती. रंगाने जरी सावळी असली तरी असायला खूपच बोलकी होती. तिने आम्हा तिघांना एका पेल्यामध्ये चहा आणून दिला आणि म्हटले घ्या. पहिल्यांदाच मी तिला पाहत होतो. तिने माझ्या अगदी नजरेला नजर भिडवली आणि म्हटले की हे घ्या ड्रायव्हर. तिला माहीत होतं की मी ड्रायव्हर आहे ते, पण मी तिला ओळखत नव्हतो नक्की कोण होती ते. तिथे चहा घेतला आणि तिथेच बोलत थांबलो. संध्याकाळचे 8 वाजले होते. इथेच झोपावं लागणार होतं. दुसऱ्या दिवशीच फडामध्ये ऊस तोडणीसाठी जायचं होतं. जेवायला मी बाहेर जायचो. मालक मला जेवणाचे पण पैसे द्यायचे. त्यावेळेस ती बाई म्हटली की असं करा, तुम्ही आज मी स्वयंपाक बनवते, तुम्ही जेवा. माझ्यासाठी तर ती अनोळखी होती आणि तिच्यासाठी तर मी अनोळखी होतो. त्यावेळेस मग तिने मला जेवायला थांबवलं. म्हटले की ड्रायव्हर तुम्ही थांबा आजच्या दिवस जेवणासाठी. मी म्हटलं की हो, मी थांबेन आजच्या दिवस. तिने जेवण घातलं, खूपच माझी काळजी घेतली आणि खूप दिवसानंतर आपुलकीपणाने कोणीतरी बोलणारे आवडलं, कारण की घरी तर मी कंटाळलो होतो. तिने चांगला स्वयंपाक केला होता. मी जेवलो आणि झोपण्यासाठी माझ्या ट्रॅक्टरकडे गेलो. तिथेच मी अंथरूण टाकलं आणि झोपलो. सकाळी लवकर पहाटे उठावं लागत होतं. पहाटे उठलो आणि आंघोळ केली. थंड पाण्याने आंघोळ करताना अंगावर शहारे येत होते.
त्यावेळेस ती बाई पण येऊन बसली. मी ट्रॅक्टर चालवत होतो. ती म्हटली की मला पण पुढेच बसू द्या, कारण की पाठीमागं नको वाटतं सकाळ सकाळ. मी म्हटलं बरं. त्यावेळेस तिने मला तिचं नाव सांगितलं आणि तेव्हा मला तिचं नाव वर्षा आहे हे समजलं. आम्ही दिवसभर खूपच कंटाळून जायचं. संध्याकाळी कधी एकदा फडातून घरी येतो असं झालं होतं. जिथे पालावर आल्यानंतर तिने चहा ठेवला. आधी हातपाय तोंड धुवून घेतलं आणि तिने मला हाक मारली. तिला मी अनोळखी होतो, पण ती मला चांगली जपू लागली. खूप कमी वेळात माझी तिच्यासोबत ओळख झाली होती. तिने माझ्याबद्दल विचारलं आणि तिला माहिती झालं की मी मात्र एकटाच राहतो ते. मला तिच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. मी तिला म्हटलं की तुम्ही कुठं असता आणि काय करता, तुमचे मालक तर दिसत नाही, तुम्ही एकट्याच दिसता. त्यावेळेस ती म्हटली हो, मालक नाहीत ते, मालक माझे वारले आहेत खूप दिवसापूर्वी. मी एकटीच राहते, मला 2 मुलं आहेत आणि ते मात्र घरी असतात. आता मुलगी लग्नाला आली आहे आणि मुलगा अजून शिकतोय. मी म्हटलं की होय का, मग एकट्याच सगळं घर चालवता का? त्यावेळेस ती म्हटली हो, त्याच्यात काय आहे, मला नाही कशाची भीती. त्यावेळेस आम्ही बोललो. संध्याकाळी मी नेहमी तिच्याकडे जेवाय जायचो, असंही मी बाहेर जेवाय जायचो. म्हणून मी एक दिवशी म्हटलं की हे धरा. मी तिला तिच्या हातात पैसे ठेवले. ती म्हटली कशाचे? मी म्हटलं अहो तुम्ही मला रोज जेवण देताय आणि मी अगदीच आयतं खातोय, तर माझे थोडेफार पैसे घ्या. ती म्हटली अहो नाही, राहू द्या, कशाला पैसे काय. मी म्हटलं नाही, हे मला पटत नाही, धरा तुम्ही पण, तुम्हाला पण लागतच असतील पैसे कशाला तर. ती नको म्हणत होती तरी मी पैसे दिले. हळूहळू माझी तिच्यासोबत चांगलीच ओळख होऊ लागली. एक दिवशी रात्री मला अचानक जाग आली. त्यावेळेस मी त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागलो की नक्की ती काय करते ते. त्यावेळेस मला दिसलं की ती मात्र जागीच आहे ते. मी काही बोललो नाही. नंतर मी अगदी झोपी गेलो. सकाळी नेहमीप्रमाणे असे दिवस जात होते. हळूहळू माझी आणि तिची चांगली जवळीक वाढली होती. मला तिला विचारायचं होतं, पण माझी कधी हिंमतच होत नव्हती. एक दिवशी ती तिच्या घरी गेली होती आणि चांगले 10-15 दिवस कामाला पण सुट्ट्या होत्या. मी तिला फोन केला. मला मात्र आता तिच्याबगैर राहणं जरा मुश्किलच झालं होतं. त्यावेळेस ती म्हटली की आज कशी काय आठवण आली? नकळत मी म्हटलं की आठवण तर रोजच येते, पण आता कोणाला सांगणार. ती म्हटली की मला पण तसंच होतंय हो, तिकडून आल्यापासून लक्षच लागं नाही कशामध्ये आणि माझ्या नजरेसमोर तुमचाच तसा हसरा चेहरा येतोय.
त्यावेळेस मी म्हटलं की मला पण तसंच होतं आहे. खरंच तुमचा स्वभाव खूप चांगला आहे. तुम्ही चांगल्याच माझी काळजी घेतली. बोलता बोलता मी म्हटलं की कुठे राहताय, आज घरी एकट्याच दिसताय तुम्ही. ती म्हटली हो एकटीच आहे आज, आज घरी कोणीच नाही आणि 2-3 दिवस कोणीच नाही. मी म्हटलं का, कुठे गेले? त्यावेळेस ती म्हटली की आमच्या भावांनी पोरांना नेलं आहे तिकडं, आता चांगलं 8-10 दिवस तिकडं सुट्टी असल्यामुळं तिकडंच आहेत ते, मग काय मी घरी एकटीच. नकळत म्हटलं मग मी येऊ का तुमच्या सोबतीला? तिला पण तेच पाहिजे होतं. बोलताना मी थोडासा अगदी बिथरलो होतो, हिंमत होत नव्हती तरी मी बोललो. त्यावेळेस ती म्हटली की या की, अहो आपलंच घर आहे, मी काय नाही म्हणते का तुम्हाला, या. मला पण तेच पाहिजे होतं. मी पण घरी वेगळंच कारण सांगितलं, कामाला चाललो आहे म्हणून, आणि माझी गाडी काढली आणि सरळ तिच्या घराकडे जाऊ लागलो. आमच्या इथून तिचं गाव जास्तच लांब होतं, तरी पण तिला भेटण्याची एवढी आतुरता आणि ओढ लागली होती की मी मात्र स्वतःलाच सावरू शकलो नाही. कधी एकदा तिच्याकडे घरी येतोय असं झालं होतं. दिवसभर प्रवास करून मी संध्याकाळी 8 वाजता तिच्या घरी आलो होतो. मी येणार म्हणून तिने आधी जेवायला चांगलं चुंगलं करून ठेवलं होतं. मला पण खूप बरं वाटलं, कारण की मला आज भूकच लागली होती. आल्यानंतर तिने मला पाणी दिलं आणि तिच्याकडे मी पाहिलं, खूपच सुंदर आज दिसत होती ती. ती म्हटली या. तिचं घर एक पत्र्याचं शेड होतं, पण मी घराकडे लक्ष दिलं नाही. तिने मला आतमध्ये यायला सांगितलं. मी बसलो आणि ती म्हटली आधी जेवण करा का चहा घेता? मी म्हटलं नको, चहा ते कशाला, असं मी चहा कधी पण घेत नाही, आता चहाची वेळसुद्धा नाही. ती म्हटली मग जेवणच वाढते. मी म्हटलं हो तुम्ही पण घ्या. आम्ही दोघांनी सोबत जेवण केलं आणि ती मग त्याचवेळी शेजारीन जी आमच्यासोबत कामाला होती तिची शेजारीण आली आणि बोलत बसली. ती पण चकित झाली की आज हा ड्रायव्हर कसा काय आला. पण वर्षाने तिला गोड बोलून घरी लावलं. म्हटले की त्यांना काम आहे, तू ये, सकाळी आपण बोलूया. ती गेल्यानंतर मग काय, आता आमच्या मेन विषयाकडे मी वळालो. मी म्हटलं की राव तुमची लयच आठवण येते, तुम्हाला बघितल्यापासून चैनच पडत नाही. ती म्हटली आमची पण तशीच अवस्था आहे, मला तुम्ही खूपच आवडला. मी म्हटलं की माझी तर खूप इच्छा आहे तुमच्यासोबत आनंद घ्यायची. ती म्हटली अहो माझं पण तसंच काहीसं झालं आहे, म्हणून मी तुम्हाला इकडं बोलवलं, आता 7-8 दिवस राहावा इथेच. मी म्हटलं हो चालेल ना. अलगद जवळ गेलो आणि पहिल्यांदाच तिच्यासोबत मी सुखाचे क्षण घेऊ लागलो.
खरंच ते कमालीचे दिवस होते. अलगद आम्ही एकमेकांच्या अगदी मिठीत सामावून गेलो. तिने ओठानेच मला उबदार श्वास दिले आणि माझ्या भावना अगदीच शांत करू लागली. खरंच तिच्या ओठांमध्ये जादूच होती. मी मात्र डोळे बंद केले आणि होणाऱ्या क्षणाचा आनंद घेऊ लागलो. नंतर तिच्या घरामध्येच त्या रात्री मी तिला सुखाचे क्षण देऊ लागलो. तिचा आनंद कमालीचा होता. मी दिलेल्या सुखाच्या क्षणाने ती अगदीच व्याकुळ झाली आणि म्हटली की बाई गं, एवढ्या वर्ष मी एकटी राहिली कशी माझी मलाच माहीत. अहो, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा आला होता तेव्हाच माझी इच्छा झाली होती, पण तुम्हाला तरी कशी म्हणू आणि त्याच्यात तुम्हाला आवडते की नाही मी. मी म्हटलं, अगं तुला पण जेव्हा मी पाहिलं त्यावेळेसच ठरवलं होतं, एकदा का नाही होईना पण तुझ्याकडून सुखाचा क्षण असा घ्यायचा. थांबायलाच मी तयार नव्हतो. रात्रभर अशीच गेली आणि तिथून पण काही दिवस असेच गेले. पुन्हा आम्ही कामावर आलो आणि एकाच त्या ठिकाणी राहू लागलो. तिथून पुढे आमची भेट मात्र रोजच होऊ लागली आणि ही गोष्ट हळूहळू सगळ्याच टोळीमधील सगळ्यांनाच कळाली. मग काय, आता आम्ही जगाला लाजायचंच बंद केलं. जिथे भेटेल तिथे आता आमचं प्रेम खुलतं. आम्ही अगदी एकमेकांच्या प्रेमात सगळं दुःख विसरून जातो. माझ्या आयुष्यात कोणाची तरी कमी होती आणि तिच्या पण आयुष्यात कोणाची तरी कमी होती. आता कमतरता चांगलीच भरून निघाली. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.